आपण साखरेकडे नेहमीच एखाद्या पदार्थाची चव वाढवणारी गोष्ट म्हणून पाहतो. चहात ती वापरतो. मुलं रडत असतील तर लगेच त्यांना चॉकलेट देतो. सणासुदीला गोडधोड करायचं म्हटलं तर साखर आलीच. पण ह्या सवयीच्या मागे एक कटू सत्य लपलेलं आहे, जे बहुतांश लोकांपर्यंत पोहोचूच दिलं जात नाही. कारण साखर ही आज फक्त अन्नपदार्थ नाही, ती एक प्रचंड मोठा असा उद्योग झालेली आहे, ज्यामध्ये अब्जावधींचा व्यवहार चालतो. आणि मित्रांनो, जिथे पैसा असतो तिथे सत्य दडपलं जातं. प्रोसेस केलेली पांढरी साखर ही आपल्या शरीरासाठी अजिबात आवश्यक असा घटक नाही. उलट ती ज्या प्रकारे आपल्या शरीराचे नुकसान करते ते तुम्हाला माहिती झाल्यावर तुम्ही नक्कीच साखरेचा नेहमीसाठी त्याग कराल, हे मी ठामपणे सांगतो. मित्रांनो, ह्या व्हिडिओचा उद्देशही तोच आहे. तुम्ही आहारामध्ये साखर घेऊन किती मोठी चूक करत आहात ते स्पष्टपणे तुम्हाला समजावून सांगणे. हा व्हिडिओ खऱ्या अर्थाने तुमचे डोळे उघडणार आहे, तेव्हा शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवे असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, संशोधन असं सांगतं की साखर खाल्ल्यावर मेंदूमध्ये डोपामिन नावाचं रसायन झपाट्याने वाढतं. हाच डोपामिन आपल्याला व्यसनांकडे ओढतो. त्यामुळे गोड खाल्ल्यावर लगेच पुन्हा गोड खावंसं वाटतं. हळूहळू शरीर नाही तर मेंदू साखरेचा गुलाम बनू लागतो आणि आपण ते आनंद समजून स्वीकारतो. सगळ्यात धोकादायक गोष्ट म्हणजे ही विषरूपी साखर आपण स्वतःच्या पैशाने घरी आणतो आणि आपल्या मुलांच्या ताटामध्ये वाढतो. बिस्किटं, cakes, chocolates, packaged juice, ketchup, cold drinks हे सगळं आज नॉर्मल झालं आहे. पण ह्याचे दुष्परिणाम खूप भयंकर आहे. अस्वस्थपणा, चिडचिड, थकवा, वजनवाढ आणि भविष्यामध्ये डायबिटीज, हृदयरोग, फॅटी लिव्हर सारखे गंभीर आजार याने उद्भवतात. मित्रांनो, जागतिक आरोग्य संस्था म्हणजेच डब्ल्यू एच ओच्या स्पष्ट मार्गदर्शक सूचनांनुसार आपल्या रोजच्या एकूण कॅलरीजपैकी साखरेचा वाटा हा दहा टक्क्यांपेक्षा कमी असायला हवा आणि जर आरोग्य अधिक चांगलं ठेवायचं असेल तर तो पाच टक्क्यांच्या आत ठेवणं सर्वोत्तम मानलं जातं. साध्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर एखादी व्यक्ती जर दिवसाला सुमारे दोन हजार कॅलरीज घेत असेल तर तिच्यासाठी पंचवीस ते पन्नास ग्रॅमपेक्षा जास्त साखर घेणं योग्य नाही आहे. तसेच ही साखर फळं, भाज्या किंवा इतर नैसर्गिक अन्न घटकांतून मिळालेली असावी, पांढरी किंवा प्रोसेस केलेली नसावी. म्हणजेच डब्ल्यू एच ओचा इशारा हा फक्त कमी खा इतकाच नसून साखर कुठून आणि कशी येते यावरही आहे. याच मुद्द्याला अमेरिकन हार्ट असोसिएशन आणखी ठामपणे मांडते. त्यांच्या मते पुरुष आणि महिलांसाठी साखरेचं सुरक्षित प्रमाण हे वेगवेगळं आहे. जास्त शारीरिक मेहनत करणाऱ्या, व्यायाम करणाऱ्या पुरुषांसाठी सुद्धा दिवसाला छत्तीस ग्रॅमपेक्षा जास्त साखर ही हृदयासाठी धोकादायक ठरू शकते. महिलांसाठी ही मर्यादा आणखीनच कमी म्हणजे साधारणतः पंचवीस ग्रॅम इतकी आहे. भारतातली सर्वोच्च वैद्यकीय संशोधन संस्था म्हणजेच I C M R, Indian Council of Medical Research देखील ह्याच दिशेने इशारा देते. त्यांच्या ताज्या अहवालानुसार दिवसाला पंचवीस ग्रॅमपेक्षा जास्त ॲडेड शुगर म्हणजे चहा, कॉफी, मिठाई, पॅकेज्ड पदार्थांतून येणारी साखर ही हाय शुगर इंटेक म्हणून गणली जाते. म्हणजे भारत, अमेरिका किंवा जागतिक संस्था सगळ्यांचा सूर एकच आहे. पण मित्रांनो, प्रश्न असा उरतो की इतक्या मोठ्या आणि विश्वासार्ह संस्था साखरेबाबत इतकी खबरदारी घ्यायला का सांगतात?
आणि याचं उत्तर म्हणजे कारण साखर ही पोषण मूल्यांच्या दृष्टीने जवळजवळ शून्यच आहे. त्यातून शरीराला ना प्रोटीन मिळतं, ना फायबर, ना आवश्यक जीवनसत्व किंवा खनिज. मिळतात फक्त रिकाम्या कॅलरीज. या कॅलरीज क्षणिक ऊर्जा देतात, पण त्या बदल्यात शरीरामध्ये इन्फ्लेमेशन म्हणजे सूज, वजन वाढ, इन्सुलिन रेझिस्टन्स आणि हळूहळू गंभीर आजारांची बीजं पेरतात. तरी सुद्धा जाहिराती आणि सवयींमुळे साखर आज नॉर्मल आणि नॉन टॉक्झिक अन्नाचा भाग म्हणून स्वीकारली गेली आहे. आणि मित्रांनो, इथेच खरी फसवणूक घडते, कारण जी साखर शरीराला काहीच देत नाही तीच आपण रोजच्या आहारामध्ये आनंदाने सामावून घेतो. प्रोसेस केलेली साखर शरीरात गेल्यानंतर तिचा पहिला आणि सर्वात तीव्र परिणाम रक्तातील साखरेच्या पातळीवर होतो. काही मिनिटांतच ग्लुकोज झपाट्याने वाढतं आणि ही अचानक वाढ नियंत्रणात आणण्यासाठी शरीराला जास्त प्रमाणात इन्सुलिन तयार करावं लागतं. सुरुवातीला शरीर हे नीट सांभाळतं, पण हीच सवय रोजची झाली की इन्सुलिनची कार्यक्षमता कमी होऊ लागते. म्हणजे इन्सुलिन असतं खरं, पण शरीर त्याचं ऐकत नाही. ह्यालाच इन्सुलिन रेझिस्टन्स असं म्हणतात. आणि इथूनच टाईप टू डायबिटीजचा पाया रचला जातो. इतकंच नव्हे तर जास्त साखर खाणाऱ्या लोकांमध्ये उच्च रक्तदाब, खराब कोलेस्ट्रॉल वाढणं, रक्तवाहिन्या कडक होणं अशा समस्या हळूहळू वाढतात, ज्यामुळे हृदयरोग आणि स्ट्रोकसारख्या जीवघेण्या आजारांचा धोका अनेक पटींनी वाढू शकतो. साखरेचा आणखी एक गंभीर पण फारसा न बोलला जाणारा परिणाम म्हणजे तिचा थेट हल्ला यकृतावर होतो. विशेषतः फ्रुक्टोज प्रकारची साखर, जी सॉफ्ट ड्रिंक्स, पॅकेज्ड ज्यूस, मिठाई आणि प्रोसेस्ड पदार्थांमध्ये भरपूर असते. ती शरीराच्या इतर पेशींमध्ये न जाता थेट लिव्हरमध्ये पोहोचते. लिव्हरला एवढी साखर हाताळता न आल्यामुळे ती चरबीमध्ये रूपांतरित केली जाते. हळूहळू यकृतावर चरबी साचू लागते आणि non alcoholic fatty liver disease तयार होतो. धक्कादायक गोष्ट म्हणजे ही समस्या दारू न पिणाऱ्या लोकांमध्येही मोठ्या प्रमाणात दिसते. वेळेवर सवयी बदलल्या नाही तर ही अवस्था पुढे लिव्हर सिरोसिस सारख्या गंभीर टप्प्यावर जाऊ शकते आणि काही प्रकरणांमध्ये कर्करोगाचा धोका देखील निर्माण होतो. मित्रांनो, शारीरिक परिणामांइतकाच साखरेचा मानसिक आरोग्यावर होणारा प्रभावही तितकाच घातक आहे, पण तो अनेकदा दुर्लक्षित केला जातो. सतत जास्त साखर घेतल्यामुळे मेंदूतील रसायनांचा समतोल बिघडतो, ज्याचा परिणाम स्मरणशक्ती कमी होणं, एकाग्रता घटणं, चिडचिडेपणा, चिंता आणि नैराश्य वाढणं अशा स्वरूपात दिसतो. गोड खाल्ल्यावर थोडा वेळ बरं वाटतं, पण नंतर पुन्हा अस्वस्थता येते आणि हेच दुष्टचक्र सुरू राहतं. अचानक साखर कमी केली किंवा बंद केली तर डोकेदुखी, थकवा, अस्वस्थता, चिडचिड हे सगळे विड्रॉल सिम्पटम्स जाणवतात. म्हणूनच अनेक तज्ज्ञ साखरेची तुलना अल्कोहोल विदाऊट इंटॉक्सिकेशन अशी करतात. नशा जाणवत नाही, पण नुकसान मात्र शरीर आणि मन दोन्हींवर खोलवर होतं. मित्रांनो, नॅचरल शुगर आणि प्रोसेस्ड शुगर यामधला फरक समजून घेणं खूप गरजेचं आहे.
कारण इथेच बहुतांश लोक गोंधळात पडतात. सगळ्या साखर शरीरासाठी घातकच असतात असा समज चुकीचा आहे. फळांमधून मिळणारा फ्रुक्टोज, दुधात असलेला लॅक्टोज आणि धान्यांमधून मिळणारा स्टार्च ही नैसर्गिक साखर आहे. या साखरेसोबत फायबर, जीवनसत्व आणि खनिजही शरीराला मिळतात. त्यामुळे ती शरीरात हळूहळू शोषली जाते. परिणामी रक्तातील साखर अचानक स्पाइक होत नाही आणि शरीराला स्थिर, टिकणारी ऊर्जा मिळते. म्हणूनच संपूर्ण फळ खाणं आणि फळांचा रस पिणं ह्यामध्ये मोठा फरक असतो. फळामध्ये फायबर असतं, मात्र रसामध्ये नाही. याच्या अगदी उलट बाजूला येते प्रोसेस केलेली साखर. पांढरी साखर, ब्राऊन शुगर, खडी साखर, गूळ हे सगळे वेगवेगळे वाटले तरी मुळामध्ये प्रोसेस केलेलेच प्रकार आहे. अनेकदा गूळ किंवा ब्राऊन शुगर जास्त हेल्दी आहे असा समज केला जातो, पण कॅलरीज आणि रक्तातील साखरेवर होणाऱ्या परिणामाच्या बाबतीत फारसा फरक पडत नाही. खरं तर गुळामध्ये थोड्या प्रमाणात खनिजं असतात, पण ती इतकी कमी असतात की त्यासाठी तो जास्त खाणं योग्य ठरत नाही. मर्यादेपेक्षा जास्त प्रमाणात घेतल्यास ही सगळी साखर शरीरामध्ये इन्सुलिन स्पाइक, वजन वाढ आणि इतर आजारांचा धोका देखील तेवढाच वाढवते. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजच्या आहारातला सगळ्यात मोठा आणि धोकादायक सापळा म्हणजे लपलेली साखर. Cold drinks, packaged juice, sauce, ketchup, ready to eat किंवा रेडी टू कुक पदार्थांमध्ये इतकी साखर मिसळलेली असते की एका बाटलीमध्ये किंवा एका पॅकमध्येच दिवसाची सेफ लिमिट ओलांडली जाते. आणि मित्रांनो, अजूनच धक्कादायक बाब म्हणजे ही साखर सरळ शुगर ह्या नावाने लिहिलेली नसते, तर glucose syrup, corn syrup, sucrose, dextrose, fructose अशा वेगवेगळ्या नावांनी लपवलेली असते. म्हणूनच फक्त चव पाहून नाही तर पॅकेट मागचं लेबल वाचून निर्णय घेणं आज आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक झालं आहे. मित्रांनो, तीस दिवस प्रोसेस्ड साखर पूर्णपणे बंद केली तर शरीरामध्ये जे बदल घडतात ते सुरुवातीला थोडे कठीण वाटू शकतात, पण नंतर तेच बदल प्रेरणादायक ठरतात. पहिल्या दोन तीन आठवड्यांमध्ये डोकेदुखी, थकवा, चिडचिड, गोडाची तीव्र इच्छा जाणवते, कारण शरीर आणि मेंदू साखरेच्या सवयीपासून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असतात. हा काळ म्हणजे खरं तर डिटॉक्स फेज असतो, जिथे शरीर साठवलेली साखर आणि त्याचे दुष्परिणाम बाहेर काढत असतं. पण मित्रांनो, हा टप्पा पार झाला की ऊर्जा अधिक स्थिर होते, झोपेची गुणवत्ता सुधारते, पचन सुरळीत होतं आणि दिवसभर जाणवणारी आळसाची भावना हळूहळू नाहीशी होते. साधारणतः एका महिन्यामध्ये अनेकांना वजनामध्ये स्पष्टपणे फरक जाणवतो. विशेषतः पोटाभोवती साचलेली चरबी कमी होऊ लागते आणि वजन दोन ते चार किलोंपर्यंत घटलेलं दिसू शकतं, तेही फारसा व्यायाम न वाढवता. त्वचेवर नैसर्गिक तजेला येतो, वारंवार येणारी सूज कमी होते, डोळ्यांखालचे काळे डाग फिके पडतात आणि ॲलर्जी किंवा त्वचेच्या तक्रारींमध्येही सुधारणा जाणवते. यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे साखर शरीरामध्ये सूज वाढवते आणि पांढऱ्या रक्तपेशींची कार्यक्षमता कमी करते. साखर कमी केल्यावर इम्युन सिस्टीम अधिक सक्षमपणे काम करू लागते, त्यामुळे आजारपणाचं प्रमाणही कमी होतं.
म्हणूनच जगभरात अनेक खेळाडू, कलाकार, डॉक्टर आणि फिटनेस तज्ज्ञ प्रोसेस्ड शुगरपासून जाणीवपूर्वक दूर राहतात. जपानसारख्या देशामध्ये रोजच्या आहारामध्ये साखरेचं प्रमाण खूप कमी असल्यामुळे लठ्ठपणा, मधुमेह आणि जीवनशैलीशी संबंधित आजारांचं प्रमाण तुलनेने कमी दिसतं. मित्रांनो, हा बदल अशक्य मुळीच नाही आणि ना तो महागडा आहे, तो फक्त सवयींचा भाग आहे. निर्णय घेतला तर शरीर साथ देतं. आजपासून नाही तर आत्तापासून सुरुवात करा, कारण गोड सोडणं म्हणजे आयुष्य कडू करणं नाही, उलट आरोग्याला खऱ्या अर्थाने गोडवा देणं आहे. मित्रांनो, हा सगळा व्हिडिओ, ही सगळी माहिती तुम्हाला घाबरवण्यासाठी नाही तर जागं करण्यासाठी आहे. कारण साखर हा असा शत्रू आहे जो हसत हसत चवीच्या नावाखाली आपल्या आयुष्यामध्ये शिरतो आणि हळूहळू शरीर, मन आणि भविष्य तीनही बाजूंनी नुकसान करून जातो. आजार अचानक होत नाही, ते रोजच्या छोट्या चुकीच्या सवयींमधून तयार होतात. थोडीच तर साखर आहे, कधीतरी चालतं, सगळेच खातात, हेच विचार उद्याच्या मोठ्या समस्यांची बीजं पेरतात. तुम्ही आज जे काही खात असता तेच उद्या तुमचं शरीर बनवत असतं. त्यामुळे हा व्हिडिओ जरी इथे संपतोय पण तुमचा विचार इथे थांबायला नको. आज एक प्रश्न नक्की स्वतःला विचारा, मी चवीसाठी जगतोय की मग आरोग्यासाठी? जर तुम्ही खरंच तुमचं आयुष्य, तुमचं कुटुंब, तुमची मुलं ह्या सगळ्यांचं भविष्य सुरक्षित पाहू इच्छित असाल तर सुरुवात फार मोठी असण्याची गरज नाही. चहातली एक चमचा साखर कमी करा, पॅकेज्ड पदार्थांऐवजी घरचं खा आणि लेबल वाचायची सवय लावा. एवढंच मित्रांनो पुरेसं आहे. परफेक्ट होणं गरजेचं नाही, जाणीवपूर्वक होणं महत्त्वाचं आहे. लक्षात ठेवा की साखर सोडणं म्हणजे आनंद सोडणं नव्हे, तर उलट खरा आनंद परत मिळवणं आहे, निरोगी शरीराचा, शांत मनाचा आणि दीर्घ आयुष्याचा. हा व्हिडिओ जर तुम्हाला थोडाही विचार करायला भाग पाडत असेल तर तो शेअर करा, कारण कदाचित तुमच्यामुळे कुणाचं तरी आयुष्य वाचू शकतं. आणि अशाच जागरूक करणाऱ्या, सत्य दाखवणाऱ्या व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.